प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक पंधरा मधून दत्ता गाडळकर यांची उमेदवारीची मागणी. येत्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचे आयोजन करण्यात आले होते. या मुलाखतीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरा ब मधून इच्छुक उमेदवार श्री दत्ता गाडळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी श्री गाडळकर यांनी येत्या महानगरपालिका निवडणुकीत नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात यावी अशी भूमिका मांडली. तसेच प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये माजी खासदार डॉक्टर श्री सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे तीन कोटी रुपयांची विविध विकास कामे करण्यात आल्याची माहिती दिली. यामध्ये रस्ते विकास, डीपी कामे, सोलर लाईट्स, ड्रेनेज आदी महत्त्वाच्या कामांचा समावेश आहे. पक्षाने जर प्रभाग क्रमांक पंधरा मधून संधी दिली तर हा प्रभाग अधिक आदर्श कसा करता येईल याचा सविस्तर विकास आराखडा पक्षाच्या निरीक्षकांसमोर श्री गाडळकर यांनी मांडला.
येत्या जानेवारीमध्ये Ahilyanagar महानगरपालिकेच्या निवडणुका संदर्भात आज या भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकासाठी मुलाखती आयोजित करण्यात आलेल्या होत्या. पक्ष निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली या मुलाखती आज घेण्यात आल्या होत्या. मी दत्ता सोमनाथ गाडळकर प्रभाग क्रमांक पंधरा ब मधून उमेदवारीसाठी अर्ज केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकामध्ये नवीन चेहऱ्याला संधी देण्यात याव्यात. विविध उपक्रम माननीय सुजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभाग क्रमांक पंधरामध्ये पदावर नसतानाही तीन कोटी रुपयाचे कामं, रस्ते असो, डी पी असो, सोलार लाईट असो, असे विविध कामं आम्ही या प्रभागामध्ये केलेले आहेत. आणि जर सर्व जनते, मायबाप जनतेने आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये संधी दिली तर इथून पुढे चांगल्या काळामध्ये अजून आपल्या भागामध्ये आपला प्रभाग कसा आदर्श होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आम्ही आज मान्य निरीक्षकांच्या अंडर नेतृत्वाखाली आम्ही आज मुलाखत दिलेली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.